सोलापूर : लाच घेतल्याप्रकरणी पोलीस हवालदारास अटक. पोलीस ठाण्यात IPC 325च्या गुन्ह्यात अटक न करता चॅप्टर केस करून सोडून देण्यासाठी खाजगी व्यक्तीकरवी 10,000 रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हवालदारांसह दोघांना अटक करण्यात आली. अँटी करप्शनच्या पथकाने पडताळणी करून ही कारवाई केली. किरण देवीदास मेत्रे, वय 46, हवालदार, अरविंदाम पोलीस वसाहत, सोलापूर आणि रोहित नागेश गवड, वय 33, राहणार दक्षिण कसबा, सोलापूर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. दोघांविरुद्ध जेल रोड पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध कायदा कलम 7(7) अ प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. यातील तक्रारदार व त्याच्या मामे भावाविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात IPC 325 अन्वये गुन्हा दाखल असल्याचे नमूद हवालदार मेत्रे यांनी त्याला सांगितले. या गुन्ह्यात अटक न करता चॅप्टर केस करून सोडून देतो, यासाठी खाजगी इसमाकरवी 25,000 रुपयांची मागणी केली. तडजोडाअंती ही रक्कम 10,000 रुपयांवर आणली गेली. यानंतर तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयाकडे संपर्क साधून तक्रार देण्यात आली. पथकाकडून 24 जून रोजी पडताळणी करण्यात आली. त्यानंतर जेल रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत साफळा लावण्यात आला. 26 जूनच्या रात्री उशिरानंतर नमूद लोकसेवक हवालदार या सापळ्यात अलगद अडकला. पथकाकडून शहानिशा केली असता हवालदाराने लाच स्वीकारल्याचे मान्य केले. सदरची लाच खाजगी इसमाच्या हस्ते स्वीकारली असल्याने दोघांना ताब्यात घेऊन जेल रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्याने गुन्हा नोंदवण्यात आला. ही कारवाई लाचलुचपत विभागाचे अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे खराडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक गणेश कुंभार, पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक, हवालदार शिरीषकुमार सोनवणे, श्रीराम गुगे, अतुल घाडगे, रवी हटकिळे, राहुल गायकवाड यांनी पार पाडली. तर थेट तक्रार करा. कोणत्याही कामासाठी पैसा घेणे हे कायद्यानुसार गुन्हा ठरतो. अशा प्रकारे लाच मागितल्यास संबंधित लोकसेवक अथवा त्याच्या वतीने लाच मागणाऱ्या व्यक्तीविरुद्ध तक्रार करण्यासाठी टोल फ्री नंबर 1064 अथवा 0217 231 2668 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार यांनी केले आहे.